सध्या वैशाख महिना सुरू आहे. मंडळी, आपल्याकडे अमावस्या आणि पौर्णिमा या दोन तिथींना देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मिळत असतं. तर वैशाख महिन्यातील पौर्णिमा, वैशाख पौर्णिमा हा भगवान विष्णूंना त्यांच्या सत्यनारायण रूपात आणि देवी लक्ष्मीला समर्पित असा एक पवित्र दिवस आहे. तर या वर्षीची म्हणजे वर्ष 2025 मधील वैशाख पौर्णिमा नक्की केव्हा आहे, या पौर्णिमेचा शुभ मुहूर्त काय आहे, त्याचबरोबर वैशाख पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एका ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे.
तर ते
स्वस्तिक नक्की कसं काढायचं, कुठे काढायचं, त्यामुळे आपल्याला काय फायदे होणार आहेत याबद्दलचीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत संपूर्ण बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर यावर्षीची वैशाख पौर्णिमा सोमवारी 12 मे 2025 रोजी असणार आहे. तर ही पौर्णिमेची तिथी रविवारी 11 मेला रात्री 8:01 सुरू होणार आहे आणि 12 मे 2025 रोजी रात्री 10:25 ही पौर्णिमेची तिथी संपणार आहे. तर उदयतिथीनुसार 12 मे 2025 रोजी वैशाख पौर्णिमा आहे. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी चंद्रोदय हा संध्याकाळी 6:52 होणार आहे. वैशाख पौर्णिमेचा दिवस म्हणजे हिंदू धर्मात खूप महत्त्वाचा दिवस आहे. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी अनेक भक्त पूर्ण भक्तीने भगवान सत्यनारायणाची पूजा करतात आणि त्यांचा सन्मान व्हावा यासाठी उपवास देखील करतात. आपल्या हिंदू दिनदर्शिकेनुसार वैशाख महिना म्हणजे मराठी नवीन वर्षातील दुसरा महिना. धार्मिक दृष्टिकोनातून वैशाख पौर्णिमेचा दिवस खूप पवित्र मानला जातं. त्याचबरोबर हा दिवस म्हणजे भगवान गौतम बुद्धांचा जन्मदिवस देखील आहे. त्यामुळेच वैशाख पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. प्रत्येकाच्या जीवनात काही ना काहीतरी चढउतार सुरू असतात, आर्थिक अडचणी सुरू असतात. कधी कधी काय होतं, आर्थिक अडचणी आल्या की त्यामुळे आपल्या घरामध्ये कलह निर्माण होतात, कटकटी सुरू होतात किंवा मग आपल्या घराला काहीतरी नजरदोष लागलेले असते, त्यामुळे आपलं कोणतंही काम सुरळीत होत नाही, एकामागून एक दुखणं बहाणं सुरू असतं किंवा मग काहीतरी अडचणी आपल्या आयुष्यामध्ये सुरू असतात. तर या सर्व अडचणी दूर व्हाव्यात, आपल्या घरातील कटकटी दूर व्हाव्या, देवी लक्ष्मी आपल्या घरात अखंड नांदावी यासाठी पौर्णिमेच्या दिवशी आपण जर काही उपवास केले तर त्यामुळे या सर्व अडचणी दूर व्हायला नक्कीच मदत होतात.
तर
वैशाख पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला एका ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे. त्यासाठी वैशाख पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, घरातील स्वच्छतेची कामं आटोपून घ्यायचं, त्यानंतर स्नान करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला एक चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. शक्य झालं तर तुम्ही पवित्र नदीच्या ठिकाणी जाऊनसुद्धा स्नान करून येऊ शकता. मात्र घरी स्नान करायचं असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चिमूटभर हळद आणि थोडंसं गंगाजल मिसळायचं आणि आपल्याला स्नान करून घ्यायचं आहे.
तुम्ही या दिवशी केस देखील धुवायचे आहे. त्यानंतर स्नान झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. दररोजच्याप्रमाणे आपल्याला देवपूजा, तुळशीची पूजा करून घ्यायची आहे. सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. जशी तुमची दररोजचा नित्यक्रम असेल त्याप्रमाणे तुम्ही देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला काढायचं आहे स्वस्तिक. तर ते स्वस्तिक नक्की कुठे काढायचं आहे, तर ते स्वस्तिक आपल्याला जो घराचा मुख्य प्रवेशद्वार असतो तर त्या मुख्य प्रवेशद्वाराची जे आपला दरवाजा असतो त्या दरवाजावर आपल्याला मधोमध हे स्वस्तिक काढायचं आहे. त्यासाठी एका वाटीमध्ये आपल्याला कुंकू घ्यायचं आहे. कुंकामध्ये आपल्याला गुलाबजल किंवा गंगाजल मिसळायचं आहे आणि त्याचा आपल्याला आपण ज्याप्रमाणे गंध तयार करतो त्याप्रमाणे ते मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मुख्य दरवाजाची देखील स्वच्छता करायची आहे. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराची स्वच्छता करून घ्यायची आहे, व्यवस्थित त्याला पुसून घ्यायचं आहे. त्यावरती कुठेही जाळं धूळ नसेल याची पूर्णपणे काळजी घ्यायची आहे. मुख्य प्रवेशद्वारावर मधोमध योग्य पद्धतीने ज्याप्रमाणे स्क्रीनवर दाखवलेला आहे त्या पद्धतीने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. तर स्वस्तिक काढण्याची योग्य पद्धत कशी आहे याबद्दलचा एक स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी अगोदर पोस्ट केलेला आहे, तो बघून देखील तुम्ही स्वस्तिक काढू शकता. स्वस्तिक काढल्यानंतर म्हणजे स्वस्तिक काढण्यासाठी आपल्याला जे आपल्या करंगळी शेजारचं जे बोट असतं, मधल्या बोट आणि करंगळी यांच्यामधलं जे बोट असतं त्या बोटाचा वापर करून आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक खूप आकाराने मोठंही नाही आणि खूप छोटंही नाही, असं मीडियम साईजचं स्वस्तिक आपला मुख्य प्रवेशद्वाराच्या दरवाजावरती काढायचं आहे. उंबरठ्यावरती देखील आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या दोन्ही बाजूला आपल्याला एक एक स्वस्तिक काढायचं आहे. अशाप्रमाणे स्वस्तिक आणि उंबरठ्याचं लेपन करून झाल्यानंतर आपण जे मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढलेलं आहे त्याची हळद कुंकू आणि अक्षता वाहून पूजा करून घ्यायची आहे. दिव्याने ते स्वस्तिकला ओवाळून घ्यायचं आहे. उंबरठ्याची देखील आपल्याला हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करून घ्यायची आहे. फुलं अर्पण करायची आहेत. आता एखाद्याच्या मनात प्रश्न तयार झाला असेल की हे स्वस्तिक मुख्य प्रवेशद्वारावरतीच का काढायचं, देवघराजवळ काढलं तर नाही चालणार का, किचनवर काढलं तर नाही चालणार का? तर नाही, कारण मुख्य प्रवेशद्वार हा आपल्या घराचा महत्त्वाचा भाग आहे. तिथूनच देवी लक्ष्मी, अलक्ष्मी, सकारात्मकता, नकारात्मकता, चांगले लोक, वाईट लोक तिथूनच प्रवेश करत असतात. त्यामुळे आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरतीच हे स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याची विधिवत पूजा देखील करायची आहे. असं केल्यामुळे आपल्या घरात अलक्ष्मी जर प्रवेश करत असेल तर ती बाहेर थांबेल आणि देवी लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करू लागेल. त्यामुळे आपल्या घरातील ज्या काही आर्थिक अडचणी असतील त्या दूर होतील. आपल्या घरात नकारात्मकता प्रवेश करणार नाही, त्याऐवजी आपल्या घरात नेहमी सकारात्मक वातावरण दिसून येईल. म्हणून आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरतीच हे स्वस्तिक काढायचं आहे. समजा तुमच्या घराला काही नजर बाधा झालेली असेल तर ती देखील या उपायामुळे दूर होईल.
तुमच्या घरात सतत कटकटी, वादविवाद, क्लेश, कलह सुरू राहत असतील तर ते देखील दूर होतील. थोडक्यात काय, या एका उपायामुळे आपल्या घरातील विस्कटलेली घडी पुन्हा सुरळीत सुरू होईल आणि घरात पुन्हा आनंदाचं, उत्साहाचं वातावरण निर्माण व्हायला मदत होईल. म्हणूनच तुम्ही वैशाख पौर्णिमाच काय तर प्रत्येक पौर्णिमेला हा उपाय करू शकता. फक्त एकाच पौर्णिमेला उपाय केला तर तुम्हाला त्याचं फळ लगेच दिसणार नाही. तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला हा उपाय करून बघा, तुम्हाला प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी बदल नक्कीच दिसून येईल. हा उपाय करत असताना कोणाशीही बोलायचं नाही, कोणालाही या अगोदर तुम्ही कल्पना द्यायची नाही की मी असा असा उपाय करणार आहे, त्यामुळे असं होतं तसं होतं. फक्त मनात शुद्ध भाव ठेवायचा, प्रामाणिक इच्छा ठेवायची आणि त्यामुळे आपला जो उपाय आहे त्याचं फळ आपल्याला लवकर मिळायला मदत होते. प्रामाणिकपणाने तुम्ही हा उपाय केला तर त्याचं फळ तुम्हाला नक्की लवकरात लवकर मिळेल. हा उपाय शक्यतो घरातील महिलांनी करायचा आहे. जर मासिक पाळी असेल, सूतक असेल, विटाळ असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तुम्ही पुढच्या पौर्णिमेला देखील हा उपाय केला तरीही चालेल. आता हे स्वस्तिक आपल्याला पौर्णिमेच्या दिवशीच का काढायचं आहे, तर पौर्णिमेचा जो दिवस आहे तो भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. स्वस्तिक हे भगवान विष्णूंचे आसन मानलं जातं आणि जिथे भगवान विष्णू असणार तिथे माता लक्ष्मी देखील असणारच. त्यामुळे माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावरती राहावी, आपल्या घरातील ज्या काही आर्थिक अडचणी असतील किंवा मग कटकटी असतील, घराला काही नजरदोष लागलेला असतील तर या उपायामुळे या सर्व गोष्टी हळूहळू दूर होऊ लागतात. म्हणून आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी अगदी साधा सोपा हा छोटासा उपाय करून बघायचा आहे, त्याचं फळ मात्र आपल्याला दुप्पट मिळणार आहे. तर मंडळी, आता तुमच्या लक्षात आलंच असेल की वैशाख पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणता उपाय करायचा आहे, स्वस्तिक कसं काढायचं, कुठे काढायचं, त्यामुळे आपल्याला काय फायदे होणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे.
जर तुमच्या
तुमच्या आयुष्यात असे चढउतार सुरू असतील, तुमच्याही घरात अशा अडीअडचणी सुरू असतील तर तुम्ही हा उपाय पौर्णिमेच्या दिवशी नक्कीच करून बघा, नक्कीच त्याचं फळ तुम्हाला मिळेल. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्यांच्या आयुष्यात अशा अडीअडचणी सुरू आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच उपयुक्त ठरेल. त्याचबरोबर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.